हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. मग काय, आज आम्ही चाललो आहे रनिंगला चुंबळ्याला. मग असता बघा आमच्या इकडं तर मरणाचा पाऊस झाला आहे रात्री. हे बघा, बेलुंडी फाट्यावर तर अख्खं पाणीच पाणी करून टाकले. म्हणलं भाऊ, म्हणलं एवढं पाऊस झाला, म्हणलं आता आपलं रनिंगचं अवघड होते काही ना भाऊ. पण तिकडं काही चुंबळ्याला काय रनिंगची रनिंगची काय अडचण येत नाही, कारण तिकडे तर आका सिमेंट रस्ता आहे. मग काय आपलं निघालो हळूहळू पुढं. हे बघा भाऊ, इथून तुम्हाला चुंबळ्याचं मंदिर दिसत आहे बघा. कुठे गेला भाऊ, झाडच लय मध्ये येते. हे बघा भाऊ, पार उंच डोंगराव मंदिर आहे, डायरेक्ट महादेवाचं मंदिर आहे. असलं भारी मंदिर आहे. आज तर काय पाऊस झाला आहे तिकडं, मस्त असं हिरवंगार वातावरण पडलं आहे. आणि सकाळ सकाळ तर हा गार हवा अशी एवढी लागत होती ना भाऊ, तर काय विचारायलाच नको. हे बघा, ढग तर अख्खं पार काळं भंगार झाले. म्हणलं आता परत पाऊस येतोय काही ना भाऊ. हो, इकडं तर सगळा जंगल जंगल आहे. मंदिर तर इथून तुम्हाला दिसतंय लांब, पण मंदिर आता इथून लय जवळ आहे, एकच किलोमीटर राहिलं आहे फक्त. मग काय झालं, मंदिराच्या जवळजवळ पार इथून आम्हाला लागला बा अख्खा जंगल. इकडं अख्खा डोंगर आणि जंगल आणि तेच आहे भाऊ. इथं वेगवेगळे प्राणी पण आहे भाऊ बरं का, म्हणजे कसं हरिण बिरीन मोर बीर दिसतंय बा आम्हाला ते इथं रोज. हे बघा भाऊ, रस्ता पार डोंगर कोरून कोरून रस्ता गेलाय. आणि इथं बघा आम्हाला सिमेंट रस्ता लागला फार. वरून तर बघा भाऊ, खालचं कसलं भारी हिरवंगार दिसतंय अख्खं. अजून दोन तीन पाऊस झाला तर भाऊ हे डोंगर अख्खा हिरवागार होईन. पावसाळ्यात लय मज्जा येईन भाऊ इकडं मग तर. हे बघा भाऊ, सिमेंट रस्ता डायरेक्ट देवापर्यंत आहे भाऊ अख्खा. तुम्ही याच्या आधी पण असं मंदिर कुठं बघितलं नसेल भाऊ, डायरेक्ट सिमेंट रस्ता आहे डोंगरा डोंगराने. मग काय इथं आलो, आपली गाडी बिडी लावली इथं. म्हणलं आता इथून पुढे आहे ना आपण डायरेक्ट पायी पायी जाऊ. लय गाडी बसून बसून वैतागलो होतो, म्हणलं आता पायी पायी जावा. हे बघा मंदिरामागचे ना खाली बघा अशी पार दरी आहे खाली. इकडं बघा बा, समोर घाट आहे, अशी इथं गाड्या चाललेल्या दिसतंय का तुम्हाला? हो, आजचा व्ह्यू तर एक नंबर आहे, पण आजच नाही करायचा. पाऊस येतो आता बरं का थोडा थोडा आता फार. म्हणलं आपण भिजलो नाही म्हणजे बरं आहे. हे बघा मंदिर मागं आहे आम्ही आता, आपण डायरेक्ट मंदिरापाशी जाऊ, तुम्हाला मंदिर दाखवतो. हे बघा भाऊ मंदिर कसलं आहे, एक नंबर मंदिर आहे. आणि मंदिराचा आहे ना आजूबाजूचा परिसर पण एक नंबर आहे. इथं म्हणजे कसं एवढी गर्दी नसते, कारण एवढं डोंगरावर मंदिर आहे ना, सहजी सहज एवढं कोणी येत नाही इथं. पण ज्यावेळेस जत्रा असते त्यावेळेस सगळी गर्दी असते इथं.